25ला जमलंच तर ही गाडी पळवायची आपल्याला. रायबान बाळा ब्रह्माची.
चालतंय, मग दोघांनी जायचं.
कुठं देऊया? तिथं राहू दे, बाहेर नेऊन देऊया, कारण ही वड निघाली पाहिजे.
नेरले.
हा.
नेरले का कासेगावात जावा की कासेगावची फाटी.
हो, काशीवर जाऊया. काशीवर उद्या आपला येऊ ब्रह्मा आणि रायबा फेरा.
होय हो.
हा.
मी रायबाच्या सुट्टीला निघाला, इमॅजिन करा, मी अशी रायबा दाबून धरणार अशी.
कशी?
अशी कशी धरते ती?
येसन येसन.
असं नाही धरणार मी, अशी धरणार नुसते हो का अशी. थांबा, झेंडा पाडा, रायबा जा.
<laughs>
आणि रायबा पळत जाणार. मी रायबाला म्हणणार, रायबा जा लवकर, ती रे शून्य सगळ्यांच्या आधी. मग मी सांगाल की रायबा ऐकणार, तो म्हणणार जातो.
रायबा व्यायाम घ्यायला आल्यापासून चांगला आलाय फिगरमध्ये.
होय.
आणि इकडं बाबरे, इकडं रायबाय, इकडं ब्रह्माय आणि इकडं बाजी.
ओ, तुम्हाला आठवते का हो?
हा.
रायबा बारका होता एकदम एवढा एवढा.
हो.
मागच्या वर्षी. आणि त्याला अशी अशी गोंजरायची, त्यावेळेस पण ते असा करून उभा राहायचं आणि त्याच कमेंट यायच्या, खिल्लार आहे, कधी पण मानवर करू शकतंय, ही फुटू शकतंय.
होय.
पण ह्या पिल्ल्यानं आजपर्यंत कुठली दुखापत किंवा काय होईल असं नाही बाई. तुम्हाला केले त्या पगड?
मला काय दररोज बाहेर काढल तेव्हा काय ना काय लागलेलंच होतं.
लागलेलंच होतं. <laughs> पहिलं व्हिडिओ खरं एकदम गमतीशीर असायची, पिल्लू बारकं होतं तेव्हा.
एक पिल्लो आलं.
ह्या सगळ्यांमुळं काय मिळालेला, मार्च फेब्रुवारी महिन्यातल्या 28 तारखेला खूप मोठा असा मान मिळालेला.
एक 28.
सगळे ऐकायला लागली ते.
होय.
<laughs> खूप मोठा असा मान मिळालेला आणि तिथं मला परीक्षक म्हणून बोलवलेलं आणि हे सगळं स्टार्ट झालं ह्याच्यापासून शक्य झालं.
होय.
तर तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते. आणि तिथं बोलवलेलं परीक्षक म्हणून श्रीषाच्या स्कूलमध्ये, तर ती खूप मोठी गोष्ट आहे. आणि बरोबर काय झालंय, त्यावेळेपासून एवढा आपला व्हिडिओ म्हणजे वेगवेगळा विषय, वेगवेगळा विषय, आणि हे शेअर करायचंच झालं नाही. आणि आज आपण काय केलंय, सकाळी एक व्हिडिओ सोडलाय आणि हा व्हिडिओ 9 वाजता येण्याचं कारण की ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला नाही ते ते 9 वाजेपर्यंत बघून घेतील आणि अजून एक नवीन व्हिडिओ बघतील. तर आम्ही आता व्हिडिओचे स्टार्ट करणार आहे. जे झाड दिले तिथं, तर ते म्हणजे लावूया आणि मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
हा.
हा.
होय.
चला. आपलं ही कडवाळा लावलेला आहे आणि कडवाळावरती बसलेले आहेत चिमण्या.
हाय हाय, बरं आहे. तुम्ही आहे का बरं मग? हां हां.
तर काय खातील ते काय माहीत, खातात का नाही हे बी.
हां हां,
खाऊन घ्या बाळांनो, पोट भरू दे तुमचं.
हां हां.
आणि इथं एक आपला सबस्क्रायबर आहेत, त्यांचा फोन आलाय आणि ते आपल्या राधाविषयी सांगायला लागलेत.
या पाहिजे. हां
तर ते खूप लांब राहतात. कुठे राहते तो दादा, कुठे राहते विचारा.
पळणारच आहे, कुठे जाणार आहे, एक दिवस पळेलच.
हां. होय होय. तुम्ही कुठं राहता म्हणला?
हा दादा.
तुम्ही कुठं राहता?
मी वाशिम जिल्ह्यात.
वाशिम जिल्ह्यात, म्हणजे एवढ्या लांबून व्हिडिओ बघतेत.
वाशिम जिल्ह्यात.
आणि ते बाजीचं बिग फॅन आहेत धर्मराज चव्हाण, म्हणजे त्यांचं नाव माहीत आहे.
हां, शंकरपट. हां.
आपल्या घरी शर्यतीची नंदी नाही ती.
तर ह्या दादांचा लय जीव आहे बाजीवर.
सध्या आपण पुढे काय प्लॅन नाही, आपल्या मागे शेतीच जास्त आहे.
आपल्या इथे नाही का शेती भरपूर आहे, 44 एकर शेती आहे.
किती एकर आहे?
44 एकर.
44.
हा, 43 44 एकर.
पाहिजे भरपूर शेती आहे तुम्हाला.
आणि हे आपल्याला दिलेलं झाड कोमेजले, आता आपण त्याला छान असं मातीत रुजवूया.
हा.
आणि हो, रंगपंचमीच्या
हार्दिक शुभेच्छा.
तर छान रंगपंचमी झाली होय नाही?
होय.
तर दादा काय म्हणतात, बाजी रिकवर झाल्यावर शेवटच करणार आहेस?
बाजी रिकवर झाले शेवटच करणार. बाजीचा विषय लय हार्ड आहे. आणि कानात म्हटलं की बाजीजवळ सांगा त्याला दोन शब्द.
हा.
ए बाजी पळ की बाबा साळा तुझ्या कितीला का लक्ष ठेवणार फॅमिली सगळी, असं बोललं आपण.
<laughs> आज जरा हाय छान आहे पिल्लू. तर ओ कुठे लावूया झाड? होय हो.
झाड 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 झाड.
झाड लावून झालं की मग नंतर तुम्ही सर्वजण स्कूलमध्ये गेल्यावर तिथल्या मुलांच्या छोट्या छोट्या परफॉर्मन्स बघून घ्या.
हो.
छान केलं होय ना? काय काहीतरी येऊन कुठं तिथं निघलं नाही पाहिजे हो झाड.
चला यावं इथं. इथं निघत नाही, ही वाट आहे, ऊस ऊस भरले नाही ना.
हा ही हा मग कुठं?
हो, ही. ही. इथं लावायचं. इथं.
अहो इथं ही पाईप वगैरे निघताना ट्रॅक्टर वगैरे येऊ शकतो, तिकडे जरा आत लावे की. चला तर ह्यांनी गेलं पुढं. ओ कुणीकडे आहे तुम्ही? तर इकडं येऊन बसलेत खड्डा खणत. मी हाका मारता तिकडं. लयच घाण झाल्या, काढली पाहिजे आता. ओ इथली स्वच्छता कधी करायची हो?
हो. त्याला आता बायका लावली नाही ती ती भांगून द्या.
ते
वैरणकडे जाय आता, वैरण तोडून कसं ती भांगायला पाहिजे.
हा वैरण त्याच्यात केली आहे ना आपण.
तर फुटवाय. ती सगळी झाडाचं मागचं काढून
बासलंय पण लय खणायला पाहिजे.
वया तर गेल्या पाहिजे खाली.
आणि ह्या दिवसात हराळी म्हणावी अशी नसते हा ना हो? आणि आपल्या उसाला छान फुटवा फुटलाय ना.
पाला काढून ती झाडांवर
आणि ते कशी जाऊ? तर यांनी मला चिडवायला लागलेत कारण मला इथला अंदाज माहित नाही. साडीतनं पाय अडकला ना आपटली तर मी. अहो गाईचं शेण आणू का? कवर घालायचं? आणि तिथं ठिबकची पाईप नाही की खरं
ऊसाची वाली इतक्या
इथे ना?
ठीक आहे.
काय हो?
पाणी वाड्यात
आणि ते की झाडला आधी लावलेलं दाखवूया की का खाली पाणी वतणार?
खाली पाणी वाटायला लागलं.
वर्णवते की आता सगळी माती ही करा, झाड ठेवा आणि ती सगळी माती साईडची आत वडा. <laughs> <laughs>
कप आहे का?
कपात झाड लावले.
काय का?
हो, अहो, कप वेगळाच आहे त्यांचा. <laughs> चला घाला आपली काळी माती. असू देल ती तसंच, त्याला हलवायचं नाही. मी एकदा बघितलं होतं एका व्हिडिओत.
आज पाणी आणि तर झाड जगते तिथं काय माहिती आहे का, गायांचं शेण बिन सगळं इकडे येते बघा शेडच्या मागं.
चालतंय, चला पाणी घेऊन येऊया. तर ही आहे आपला गवती चहा. तर काही पाय वाटलेच ही झालाय. वा वा वा, इथं पाण्याची बादली नाही, सगळं तिकडे आहे, सगळं आलं साम्राज्य. तर ही शेळ्यांचं पाणी आहे. चला लक्ष्मी माता, ए लक्ष्मी माता. तर कुट्टीची तयारी चालू आहे. हा आणले बघा. आपल्याला जर आता बादल्या जास्त आणल्या पाहिजेत, त्या साईडला वेगळ्या आणि ह्या साईडला वेगळ्या. हा तिकडच्या तिकडे, इकडच्या इकडे.
होय, तिकडं तिकडे तिकडे
बघ तू का.
आता इथनं शेण टाकायचं असं गोल वत की आज जा दोन तीन बारडे होते.
हा 2-3 होती.
तर जे झाड गिफ्ट मिळाले ते लावलेलं आहे इथे आणि त्याच्याबरोबर ट्रॉफी पण मिळाल्या. ते आहे घरात आता.
ट्रॉफी ती पुढं तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, म्हणजे सत्कार केला त्यावेळेस त्याच्यामध्ये दिसतंय.
होय,
आणि आता इथनं पुढे तुम्ही बघून घ्या, आम्ही स्कूलमध्ये गेलो आणि गेलेलो ते कधी गेलेलो आपण 28 तारखेला. आज आहे किती तारीख आहे? आज 19.
28 फेब्रुवारीमध्ये गेलेलो, आज 19 मार्च.
आणि आज किती तारीख आहे? 19 मार्च आहे. तर भरपूर दिवस झाले झाड राहिलेलं, तुमच्या बरोबर शेअर करायचं होतं म्हणून तर आज फायनली शेअर झालं.
आणि होय, आणि इकडं आम्ही शेत लावले वैरणीला. हे एवढं 4-5 साऱ्या जरा खराब झाले ते हे घ्यायचं भांगलून इथं गावात लावणार आम्ही कायमचं हत्ती घास, कारण की सगळे शेडतलं पाणी इकडे येतंय म्हणून.
होय हो, लागण मागणी केल्या
भैया शेत लागली वैरण तोडाय, आता भैया वैरण तोडणार, मी जाऊन वजी आणणार. चला.
आणि ही लागण केल्या इथं
होय, ती लागण मागणी केली.
यायला लागलं.
होय,
बरं चालतंय, चला व्हिडिओ मोठा व्हायला लागलाय, तर आता तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. ह्यांच्यामुळे मला वेळ झाला, मला पण आणि ह्यासनी पण.
माझ्यामुळे वेळ झाला म्हणजे आपली 4 नंदी आहेत, त्या 4 गाई आहेत, त्यांचं आवरून हे केलं पाहिजे, गेलं पाहिजे ना.
पण कुठं निघालं हे तर आपण सांगितलंच नाही का? तुम्ही आधी शेअर केले नाही?
नाही शेअर केले.
तर चला, आपल्या फॅमिली बरोबर प्रत्येक गोष्ट शेअर ही झालीच पाहिजे.
होय,
तर बघा इथं माझं नाव आहे
तुझं नाव आहे.
माझं नाव आहे, यांचं नावच मध्ये लिहिलं नाही. आणि आपल्याला बोलवलं आहे श्रीशाच्या स्कूलमध्ये, ते सुद्धा जज म्हणून, म्हणजे आपल्याला परीक्षण, म्हणजे मला परीक्षण करायला बोलवलंय आणि ह्यांना नाही बोलवलं.
यांना बोलवलंय. यांना नाही बोलवलंय.
ब्लॉग करायला बोलवलंय.
यांना बोलवलंय घेऊन या.
घेऊन या. तर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे, तर त्यासाठी आमंत्रण आलेलं आहे. तर आम्ही निघालोय, तर नक्कीच तुम्हाला पण घेऊन जाणारच. तर चला आपण जाऊया. आणि आता तर मी आपली अशी गरीब बघत आवरले.
आणि आणि कशा नटले ते बघा. गरीब बघत नाही म्हटलं, सिम्पलच जायचं.
सिम्पलच जायचं असते तर, आणि आपण सिम्पलच आहे.
आणि
आणि हे सगळं शक्य कशामुळे झालंय?
आपल्या युट्यूब फॅमिलीमुळे.
फॅमिलीमुळं, रायबामुळं, बाजीमुळं, सगळ्यांमुळं.
पहिलाच अनुभव असेल तुझा जज म्हणून.
पहिलाच, आणि इतकं दडपण आले, नर्वस आहे मी तर. म्हणजे कॅमेऱ्या पुढे बोलणं सोपं, पण असं आता तिथे जायचं, जज करायचं, काही चुकायला नको, ही पण भीती धातूक आहे.
हा. होय. ती काय ती काय लहान मुलांचं आहे का कॉम्पिटिशन?
लहान मुलांचं आहे, मग लहान मुलं तर म्हणजे घरची फुलं, कुठं काही चुकायला नको, कारण कधी अनुभव नाही ना, तरी पण मी माझं 100% देणार.
देवागतची.
आणि अहो, विचार करा, युट्यूब मुळे पहिलं म्हणजे पहिलं जर कुणी इन्व्हिटेशन दिलं तर देऊन देऊन कुणी मिलिटरी स्कूल मधनं दिलं.
आणि कसं वाटतं? मध्ये एक मागल्या 1.5 वर्षापूर्वी विषय झालेला आपला, माहिती आहे का?
होय, कोण आपल्याला बोलवल का असं?
बरोबर. आपल्याला नाही, तुला कोण बोलवल का म्हणून.
हा, कारण त्यावेळेस मी युट्यूबवर होती.
युट्यूबवर होती आणि तिथं म्हणजे लेडीज पण होत्या, पण त्या पुढे बसलेल्या, जजेस करत होत्या काहीतरी काही कार्यक्रम होता.
हा हा हा, कार्यक्रमाचं.
आणि मी आमच्या दोघांचा विषय मी हिला म्हणायचा, अगं मला सोशल मीडियाची मध्ये ताकद माहिती आहे, कारण युट्यूबवर मी आहे ना, सारखं युट्यूब बघतो.
तू पण एक दिवस तिथं असणार. हा.
अगं, कधी ना कधी बाळा हिला म्हणतो तुला बोलवणार आणि बोलवते का, असा आमचा विषय 1.5 वर्षापूर्वी झालेला. आणि काय ध्यानी म्हणी नाही, काय नाही नाही.
हो, अचानक श्रीशाच्या प्रिन्सिपल सरांचा फोन आला आणि मी म्हणलं हा सर बोला.
हो.
आणि आमच्या डोक्यात एकच असतं, जे आपल्या म्हणजे शेडमध्ये बस लागती तर ती त्या स्कूलचीच.
हा
मग तिचा कायम थोडा प्रॉब्लेम असतो की म्हणजे येणं जाणं, थांबणार नाही थांबणार. मग मला तेच वाटलं की सरांनी त्यासाठी फोन केलाय.
हा
तर मग सर डायरेक्ट बोलले की तुम्ही जज म्हणून म्हणजे येशील का? तर म्हणलं मला थोडा वेळ तर काय समजलंच नाही की सर नक्की काय बोलायला लागलेत.
हा.
मग नंतर मी हो डायरेक्ट हो म्हणलं, पहिल्यांदा ह्यांना बिना विचारता की बाबा येणार, कारण मला माहित होतं यांना पण ती छानच वाटणार आहे गोष्ट.
नाही, मस्त वाटते. मग सकाळी आम्ही 6लाच गेलो रानात आवरायला.
तरी पण जरा वेळ झालायच.
पण वेळ तर त्यांनी सांगितलं 9:30 वाजता याच काय पण करू.
तरी आता वाजले 10, बरोबर 10, बघू शकता तुम्ही. तरी आता चला जाऊया आणि तिथे गेल्यानंतर आणि शेअर करतो. पहिला अनुभव आहे, बोलायला तर काही सुधरणा झाले तुमच्यावर, पण तिथं पण बघू आता. तर जाऊया आणि तिथं कसा अनुभव येतोय काय येतोय ते तुमच्या बरोबर नक्की शेअर करतो. चला.
चल.
तर आता आम्ही आलोय येवलेवाडी फट्यावर, म्हणजे आपल्या म्हणजे डायरेक्ट थेट आपण गावंदरीतनं जर आलो शेडवरून नाही का आवडतं आपण.
का माडीला
अय गो, बोलत बोलत मला कळलंच नाही हो.
गाडी
चला चला, फास्ट जाऊया. तिथे गेल्यानंतर आणि भेटूया. ब्लॉग घ्यायचा आहे. साहेब पण झालेत नर्वस, <laughs> एकटंच आहेत. तर आता आपण आलेलो आहे स्कूलमध्ये.
काय करे?
श्रीषा पण आपली इथंच आहे स्कूलला. तर इथं आहे राजाराम बापू दूध संघ, म्हणजे कृष्णा दूध संघ, आणि हा त्यांच्या स्कूलचा बॅनर. आणि आता आपण निघालेलो आहे स्कूलमध्ये. आणि मी बऱ्याच वेळा ह्याच्या आधी पण स्कूलचं म्हणजे बॅनर वगैरे आणि स्कूल पण शेअर केलेलंच आहे आम्ही. म्हणजे प्रत्येक जो कार्यक्रम असेल आणि आम्ही पालक म्हणून ज्या कार्यक्रमात आलो तर त्या त्यावेळी इथलं आपण सगळं व्यवस्थित शेअर केलंय ना, कारण आम्हाला खूप आवडतं स्कूल, त्यामुळे आम्ही म्हणजे आज पण शेअर करणार. आणि इथनंच आहे तर म्हणजे दोन रस्ते आहेत, एक पुढं आहे आणि एक ह्या बाजूनं पण आहे. म्हणजे हा सगळा MIDC area आहे आणि इथं राजा बागेश्वर नाव आहे ना. तर आपण आलेलो आहे आता स्कूल जवळ. फायनली आपण आता स्कूल जवळच आलेलो आहे आणि इथं आहे श्रीषाची स्कूल. चला तर आपल्याला भरपूर वेळ झालाय आणि कसं तर वाटायला लागलंय. चला जाऊया. हो चला, सगळी थांबलेत.
गाडी लावली.
हो हो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आकाश के सितारे कभी गिने नहीं जाते, आकाश के सितारे कभी गिने नहीं जाते, समुद्र का पानी कभी नापा नहीं जाता, समुद्र का पानी कभी नापा नहीं जाता. इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर. मुश्किलों से भाग जाना आसान होता है, मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है.
Thank you very much. यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी ज्यांनी जजिंगसाठी आपल्याला भेट दिलेले आहेत, आदरणीय तेजस्वी निकम मॅम यांचा सत्कार खोत मॅडम यांनी करावा अशी मी विनंती करतो. तेजस्वी निकम.
नमस्कार, माझे नाव हर्षराज शेखर पाटील.
मी शिवरायांचे मावळे, याले ते याला ज्याला पानाचा मुलगा, असते एक कदम, असते एक कदम. महाराज गणपती गजेश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित नारायणकारवंडित प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रियासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. माऊलीची माया कधी आटणार नाही. शंभो शंभो, हर हर महादेव.
Good morning, everyone. My name is Aditya Gopal Tela. My full name is Lala Bapu Patil, Village School and Sport Academy, Islampur. I study. जो पढ़ने के बाद भी बेटियां सेफ नहीं है. Please save girls.
Very good, very good, Akshata. Akshata Bhau, very good. Now next, Soyla Padma. Padma.